ती सदैव तत्पर असते घराला घरपण देण्यासाठी. ती एकटीच पुरेशी आहे घराला स्वर्ग बनवण्यासाठी. एक स्त्रीच पुरेशी आहे घराला स्वर्ग बनवण्यासाठी. हे सांगण्याचं कारण म्हणजे आज जागतिक महिला दिन. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अशाच एका सामान्य अशा जिद्दी महिलेची कहाणी, जिने शून्यातून विश्व निर्माण केलं आणि खऱ्या अर्थाने घराला स्वर्ग बनवलं. ती जास्त कुणी मोठी नाही, तुमच्या आमच्यासारखीच आहे. प्रत्येक शहरात, गावात महिला दिन वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जाईल. स्त्रीत्वाचा उदो उदो होईल. आपल्या सगळ्यांसाठी ही एक अभिमानाची बाब आहे. परंतु यावेळेस मला असं वाटलं की आपण हा महिला दिन थोडा वेगळ्या प्रकारे साजरा करूया. आजच्या दिवशी मला एक सामान्य स्त्रीचा गौरव करावासा वाटला. याचं कारण म्हणजे तिचं असामान्य कर्तृत्व, तिचा जीवनाकडे पाहण्याचा वेगळा दृष्टिकोन आणि तिचं सामाजिक भान. सौ मीना गुंजेगावकर. माहेरी वडिलांची शेती, किराणा दुकान, रॉकेलचा व्यवसाय, सर्व काही चांगली परिस्थिती होती. माहेरीसुद्धा वडिलांच्या कामात हातभार लावायची तिला सवय होती. शिक्षण जेमतेम सातवी. शिकण्याची इच्छा असूनही गावात सोय नसल्यामुळे शिकता काही आले नाही. परंतु तिच्या जीवनात शिक्षण हा अडसर कधीच ठरला नाही. वयाच्या अठराव्या एकोणीसाव्या वर्षी लग्न होऊन ती करमाळ्याला आली. लग्नानंतर सुद्धा स्वस्थ बसली नाही. ब्लाऊज शिवणे, फॉल पिको करणे, छोटा मोठा व्यवसाय करणे या गोष्टी तिने सुरूच ठेवल्या. छान दोन गोंडस अशी मुलं झाली. घरातला खर्च वाढला. परिस्थिती व्यवस्थित नव्हती. काय करावे काही सुचत नव्हते. अशा वेळेला लॉकडाऊनच्या थोडे दिवस आधी तिने इडलीचा व्यवसाय सुरू केला. सकाळी इडली तयार करून गावात फिरून ती त्या इडल्या विकायची. लॉकडाऊनमध्ये सुद्धा सगळीकडे हॉटेल बंद होती, परंतु तिचा व्यवसाय सुरू होता. लॉकडाऊन संपल्यानंतर पुन्हा जिद्दीने जोमाने तिने व्यवसायाला सुरुवात केली. व्यवसाय सुरुवात केला तेव्हा तिने तीन इडल्या आणि चटणी सांबार यांची किंमत फक्त दहा रुपये ठेवली होती. आणि अजूनही व्यवसाय भरभराटीला आल्यानंतर तीच किंमत तिने कायम ठेवली आहे. किलोभर तांदळापासून सुरुवात करून आताच्या घडीला साधारणतः चारशे इडल्या ती रोज विकते. मला वाटलं दहा रुपयांमध्ये आता सध्या हिला कसं काय परवडत असेल. जेव्हा एखाद्याचा व्यवसाय वाढतो तेव्हा ती व्यक्ती महागाईनुसार त्या वस्तूंचे दर वाढवत राहते. पण मीनाने आज तागायत दहा रुपयांचाच रेट तसाच ठेवलेला आहे. तिचं म्हणणं असं की सामान्य माणूस हॉटेलमध्ये जाऊन साठ सत्तर रुपये देऊन इडली कधीच विकत घेऊ शकत नाही. गरिबाला सुद्धा ती किंमत परवडली पाहिजे आणि त्यांच्यासाठी म्हणून मी माझ्या इडलीची किंमत वाढवली नाही असं तिचं म्हणणं आहे.
म्हणजे आपल्यासारखी परिस्थिती अजूनही कुणाची तरी असू शकते ही सामा या सामाजिक जाणीवेचं भान तिला अजूनही आहे. आणि इतका कमी नफा ठेवूनही पैशाला पैसा जोडून तिने स्वतःच्या हिमतीवर तीन मजली घर बांधले. मुलांना स्वतःच्या पायावर उभं केलं. यामध्ये तिला तिच्या नवऱ्याचीही साथ मिळाली. मुलं आता हाताशी आली आहेत. तिचा आता पुढचा प्रवास म्हणजे एक छोटंसं हॉटेल काढायचा विचार सुरू आहे. तिचं म्हणणं असं की प्रत्येकाला त्याच्या नशिबात आहे तेवढं मिळत असतं. फक्त आपण हिंमत कधी हारायची नाही आणि कष्टाला मागं सरकायचं नाही. कष्ट केलं की प्रगती होते असं तिचं म्हणणं. मैत्रिणींना कोण म्हणेल ही कमी शिकलेली आहे. प्रचंड ज्ञानसंपन्न असलेल्या व्यक्तीची व्यक्तींची वृत्तीसुद्धा अनेकदा संकुचित असते. आपण आपल्या आजूबाजूला अनेकदा अशा लोकांना पाहतो. विशेष सांगायचं म्हणजे या प्रवासात तिला कोणता त्रास झाला आहे का, कुणाकडून काही त्रास झालाय का, असंच मी तिला विचारलं तर तिचं म्हणणं असं होतं की कोणतीही गोष्ट साधी सरळ सोपी नसते. त्रास होतो लोकांचा, परिस्थितीचा, नात्यात सगळ्या बाजूंनी त्रास होत असतो, परंतु माझी त्याविषयी काहीच तक्रार नाही. आता सगळं माझं काही व्यवस्थित आहे, त्यामुळे मी आनंदी आहे. त्यामुळे तो त्रास मला आठवत नाही किंवा मी त्या सगळ्या गोष्टी आठवत नाही. म्हणजे किती सहजगत्या तिने सर्वांना माफ करून ती सध्या तिचं आनंदी जीवन जगत आहे. आजच्या महिला दिनानिमित्त सलाम तिच्या जिद्दीला आणि प्रेरणेला. मंडळी, हीच आहे प्रेरणा. जी आतून जिवंत असेल तर माणूस कधीच हरत नाही. हजारो दरवाजे बंद झाले असले तरी कुठून तरी एक प्रकाशाचा कवडसा सापडतो. त्याच्या आधारे पुढची वाटचाल करत गेल्यावर कधीतरी लख प्रकाश दिसतो आणि संपूर्ण जीवन उजळून टाकतो. आज महिला दिनाच्या दिवशी माझं सर्व महिलांना हेच सांगणं असेल, तुमच्यावर कितीही वाईट परिस्थिती आली तरी हिंमत हारू नका, वाटचाल करत राहा. काही ना काही मार्ग आपल्याला सापडतोच आणि मार्ग सापडल्यानंतर कष्टाला घाबरू नका. जेव्हा आपण मनापासून एखाद्या गोष्टीसाठी मेहनत घेतो ना, तेव्हा आपली प्रगती ही आपोआप.